नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारत आणि इंडोनेशिया यांच्यातील संबंध हजारो वर्षाहून अधिक जुने आहेत. 2025 हे वर्ष आसियान भारत पर्यटन वर्ष म्हणून घोषित केलं आहे. यामुळे भारत आणि इंडोनेशियामधील सांस्कृतिक देवाणघेवाण आणि पर्यटनाला देखील चालना मिळेल, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
रामायण और महाभारत से प्रेरित गाथाएं और बाली जात्रा हमारे लोगों के बीच अनवरत सांस्कृतिक और ऐतिहासिक संबंधों के जीते जागते प्रमाण है। मुझे खुशी है कि इंडोनेशिया में बोरोबुदुर बौद्ध मंदिर के बाद अब हम प्रम्बानन हिंदू मंदिर के संरक्षण में भी योगदान करेंगे। साथ ही वर्ष 2025 को Bharat ASEAN year of tourism के रूप में मनाया जाएगा। इससे भारत और इंडोनेशिया के बीच सांस्कृतिक आदान प्रदान और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा।
महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारांचा आयकरासंबंधित वाद आम्ही संपवला आणि कर कमी केला, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
सहकारी चीनी मिलों में 15,000 करोड़ का इनकम टैक्स का झगड़ा चलता था, उसको हमने समाप्त किया और नए 46,000 करोड़ के टैक्स को कम करने का काम भारतीय जनता पार्टी की नरेंद्र मोदी सरकार ने। और एनसीडीसी के माध्यम से देश भर के कई चीनी मिलों को, कोऑपरेटिव चीनी मिलों को 10,000 करोड़ का ऋण भी दिया है। इथेनॉल ब्लेंडिंग के माध्यम से चीनी मिलों को हमने फिर से एक बार कमाऊ यूनिट बनाने का काम किया है।
ते स्थगितीचे सरकार होते, आमचे मात्र शीघ्रगती सरकार आहे. प्रजासत्ताक दिनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी काय सांगितलं ते पाहूया.
आता हे प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नको, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते स्थगिती सरकार होतं आणि हे शीघ्रगती सरकार आहे. सगळ्या कामांना त्यांनी स्थगिती दिली होती. इथेही या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्यांच्या काळात काहीच काम झालं नाही. जे काही काम झालं खरं म्हणजे याच्या सगळ्या मान्यता जेव्हा पहिलं महायुतीचं सरकार होतं तेव्हा आल्या आणि याचं प्रामुख्यानं सगळं काम हे दुसऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी झालं. त्यामुळे विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, मुंबईकरांनी बघितलेला आहे.
इतके वर्ष सत्तेत राहून शरद पवार साहेबांना सहकार क्षेत्रातील सदा इन्कम टॅक्सचा प्रश्न सोडवता आला नाही. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा शरद पवारांना प्रश्न.
जे निर्णय देशामध्ये मोदी सरकार आल्यावर झाले, हे निर्णय शरद पवारजींना कृषी आणि सहकार खात्यात करता आले असते.
आणि बरोबर आहे की तुम्ही जेव्हा 65 वर्ष सत्तेमध्ये होते तेव्हा तुम्ही कृषी क्षेत्राकरता, सहकार क्षेत्राकरता, साधा सहकार क्षेत्रामधला ज्या क्षेत्रामध्ये शरद पवार साहेब काम करतात त्या sugar factory area, sugar cane एरियामध्ये इन्कम टॅक्सचा प्रश्न सुद्धा शरद पवार साहेबांना सोडवता आला नाही. ज्या भागात ते नेतृत्व करतात पश्चिम महाराष्ट्रात, त्या भागातल्या कारखानदाराचे प्रश्न सोडवता आले नाही, इथेनॉलचा प्रश्न सोडवता आला नाही. हे सारे प्रश्न आज कारखानदारी, शुगरकेन कारखानदार जे टिकताय याला जर सर्वात मोठं जर पाठबळ असेल तर मोदी सरकारचं आहे.
पुढील बातमी अर्थातच मुंबईकरांसाठी शुभ समाचार, कारण महाराष्ट्र आता थांबणार नाही. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या हस्ते धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई कोस्टल रोड व वरळी वांद्रे सागरी सेतू यांना जोडणारा उत्तर वाहिनी पुलाचं लोकार्पण करण्यात आलं. पुढील बातमी अर्थातच नुकत्या जाहीर झालेल्या पद्म पुरस्कारांची. तर एक नजर महाराष्ट्रातून पद्म सन्मान मिळवणाऱ्या नावांवर. या 3 पद्मभूषण पुरस्कार महाराष्ट्रात देण्यात आले आहे. मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण जाहीर. पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर. कला क्षेत्रात शेखर कपूर यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर. आता एक नजर पद्मश्री पुरस्कारांवर. यात 11 मान्यवर महाराष्ट्रातील आहेत. कला क्षेत्रात अच्युत पालव, व्यापार आणि उद्योग क्षेत्रात अरुंधती भट्टाचार्य, कला क्षेत्रात अशोक सराफ, कला क्षेत्रात अश्विनी भिडे देशपांडे, चैत्राम देवचंद पवार यांना समाजसेवेबद्दल, जसपिंदर नरुला यांना देखील पद्मश्री जाहीर करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त साहित्य आणि शिक्षण क्षेत्रात अरण्यऋषी मारुती चितमपल्ली, कला क्षेत्रात राजेंद्र मजमुदार, कृषी क्षेत्रात सुभाष शर्मा, कला क्षेत्रात वासुदेव कामत आणि औषधी विभागात डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्री जाहीर करण्यात आला आहे. सर्व मान्यवरांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पर्यावरण क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. याबद्दल मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की प्रामुख्यानं आदिवासी क्षेत्रात काम करणारे चैत्राम पवारजी यांनाही पद्मश्री पुरस्कारासाठी मी मनपूर्वक अभिनंदन देतो. त्यांनी मराठवाडा खानदेशमध्ये आदिवासींच्या सेवेसाठी मोठा पुढाकार घेतला. नैसर्गिक संसाधनाचं संवर्धन, सक्षमीकरण, स्वावलंबन, वहन हक्काचा कायदा, शेतीचा शाश्वत विकास, सौर ऊर्जा अशा अनेक क्षेत्रात त्यांनी काम केलं आणि आजही करत आहेत. मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करतानाच 500हून अधिक तळी त्यांनी उभारली. राज्य सरकारनं गेल्या वर्षीपासून वनभूषण पुरस्कार प्रारंभ केला, तेव्हा पहिला पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला होता.
ह्या आणखी एका पर्यावरणवाद्याचा यथोचित सन्मान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी केला आहे. मी त्यांना धन्यवाद देतानाच चैत्राम पवार यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पद्मविजेत्यांबद्दल मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि ज्येष्ठ गायक पंकज उधास यांना मी अभिवादन करतो. अलीकडेच आम्ही अशोक मामांना महाराष्ट्र भूषण प्रदान केला आणि आज त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला, याचा मला विशेष आनंद आहे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अरण्य ऋषी म्हणून ज्यांचा आपण उल्लेख करतो त्या मारुती चितमपल्ली यांनी पशुपक्षी आणि झाड फुलातून जे साहित्य उभं केलं त्याला तोड नाही. पहिला पक्षीकोश त्यांनी तयार केला. 18 भाषा ज्ञात असलेल्या चितमपल्लींनी 21हून अधिक ग्रंथ लिहिले आहे. निसर्ग हा प्राणमय जीव आहे ही धारणा घेऊन जगताना त्यांनी केलेलं पर्यावरण संवर्धनाचं कार्य खूप मोठं आहे. सोलापूरचे असले तरी त्यांचं कार्यक्षेत्र विदर्भ. डॉक्टर विलास डांगरे यांनी होमिओपॅथीच्या माध्यमातून लाखो गरजूंची केलेली रुग्णसेवा ह्याला तोड नाही. विशेषतः अलीकडे तर प्रकृतीच्या अडचणी असताना त्यांनी कधीच त्याला आपल्या सामाजिक सेवेत अडसर बनू दिला नाही. नागपूर विदर्भातील या दोन्ही रत्नांचा अनोखा सन्मान आहे. मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आजपासून मुंबईकरांचा प्रवास अधिक सुखकर झाला आहे. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड मुंबईकरांच्या सेवेत आला आहे. तर एक नजर या कोस्टल रोडवर. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.